नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी एकवीसशे रुपये येणार की पंधराशे रुपये येणार, तर डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात प्रतीक्षेत आहेत. याच पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री शपथविधी झाला. मुख्यमंत्री शपथविधी झाल्यानंतर जी प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली तर याच्यामध्ये महत्त्वाची घोषणा केली. चला तर या संदर्भात संपूर्ण माहिती पाहूया.
असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये. पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे. अरे जर ॲपरंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल, पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही.
तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो एकवीसशे रुपयांचा वाढीव हप्ता आहे, जोपर्यंत कॅबिनेट बैठक होत नाही तोपर्यंत सदरचा हप्ता देण्यात येणार नाही. अपेक्षित आहे की नऊ तारखेपर्यंत या संदर्भात मंत्रिमंडळ स्थापन होऊन या संदर्भात निर्णय होईल आणि सध्या तरी नऊ तारखेपर्यंत तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत. अधिकृत घोषणा देखील होईल. घोषणा झाल्यानंतर संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाईल. तर अशा प्रकारे मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.